नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. असं म्हणतात, जे जे आपणासी ठावे ते ते सकलासी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सारे जन, असं म्हणतात. मग आपल्याला जे माहिती आहे ते काहीतरी ज्ञानच असेल आणि हे जर सगळ्यांना दिलं तर म्हणतात वाटल्याने वाढतं आणि स्वतःजवळच ठेवल्याने त्याला त्याचा उपयोगच नाही होत ना, निरुपयोगी वस्तू होऊन जाते ती. म्हणून ज्ञान हे सगळ्यांना वाटता आलं पाहिजे. त्याच आधारावर आपला आजचा श्लोक आहे श्रीमद्भगवद्गीतेचा पस्तीस छत्तीस आणि सदोतीस. पस्तीस नाही, सॉरी, मी पस्तीस बोलले, छत्तीस आणि सदोतीस. त्याच्यात ज्ञानाचंच महत्त्व सांगितलेलं आहे. नमस्ते, मी कल्पना घेऊन आली आपल्यासाठी आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. तर बघूया आपण श्रीमद्भगवद्गीतेचा चौथ्या अध्यायातला छत्तीस आणि सदोतीस हे दोन श्लोक आणि त्याच्यामध्ये ज्ञानाविषयी काय सांगितलं भगवान श्रीकृष्णांनी ते पण आपण थोडक्यात बघणार आहोत. छत्तीसावा श्लोक घेते मी. अपिचेदसी पापेभ्य अपिचेदसी पापेभ्य यत् अपिचेदसी पापेभ्य सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वेभ्यः पापकृत्तमः अपिचेदसी पापेभ्य सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव सर्वं ज्ञानप्लवेनैव सर्वं ज्ञानप्लवेनैव सर्वं ज्ञानप्लवेनैव रुजिनं संतरिष्यसि रुजिनं संतरिष्यसि. अपि चेदसि पापेभ्य सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव रुजिनं संतरिष्यसि रिष्यसि रुजिनं संतरिष्यसि. पुढचा श्लोक घेते मी. यथैधांशी सम समिद्धोऽग्निर् यथैधांसी समिद्धोऽग्निर् यथैधांसी समिद्धोऽग्निर् भस्मसात कुरुते अर्जुन भस्मसात कुरुते अर्जुन यथैधांसी समिद्धोऽग्निर् भस्मसात कुरुते अर्जुन यथैधांसी समिद्धोऽग्निर् भस्मसात कुरुते अर्जुन भस्मसात कुरुते अर्जुन यथैधांसी समिद्धोऽग्निर् भस्मसात कुरुते अर्जुन. ज्ञानाग्निः सर्वकर्माणि ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात कुरुते तथा ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात कुरुते तथा.
ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात कुरुते तथा. यथैधांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात कुरुते अर्जुन ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात कुरुते तथा. छत्तीस आणि सदोतीस हे दोन श्लोक आपण बघितले. याच्यात भगवंत एव हेच सांगत आहेत की ज्ञानाचा ज्ञानाचं महत्त्व आपण प्रत्येक श्लोकामध्ये, आता याच्या मागच्या अगोदरच्या प्रत्येक श्लोकामध्ये बघितलं. यज्ञ कोणता करायचा तर ज्ञानाचा यज्ञ सांगितलेला आहे. बाकी दुसरे यज्ञ तुम्ही करा नका करा त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण ज्ञानाचा यज्ञ करायचा सांगितला आहे. मग ज्ञानाचा यज्ञ कसा करायचा आहे? असंच मी म्हटलं पहिल्या म्हटल्याप्रमाणे समजा आपल्याला जे माहिती आहे ते ते इतरांना सांगावे. मग त्याच्यात असं नाही की काही पण सांगावं, काही पण नाही सांगायचं ना, ज्ञानाच्याच गोष्टी जे आपल्याला माहीत आहे ते पण सर्वांना सांगायचं आहे. म्हणून ज्ञानाचा यज्ञ हा सगळ्यात मोठा आहे. मग पहिल्यांदा मी जे म्हटलं ना, शहाणे करून सोडावे सकल जन, तर शहाणे होतील किंवा न होतील हा भाग नंतरचा, पण आपल्याजवळ जर असेल तर आपण ते द्यायला काहीच हरकत नाही, कारण ज्ञान हे वाटल्यानं वाढतं असं संत महंत म्हणतात. म्हणून आपण ज्ञान हे वाटायला पाहिजे. आणि ज्ञानाचाच यज्ञ जसा आपण भगवंतांनी सांगितला चौथ्या अध्यायामध्ये, तसा ज्ञानाचाच यज्ञ आपण करणार आहोत. त्याच्यामध्ये भगवंत सांगतात, अपिचेदसी पापेभ्य सर्वेभ्य पापकृत्तम, म्हणजे हे अर्जुना, तू पाप्यातला पापी जरी असलास, तू पापाचा सागर असलास, तू पापाचा भांडार असलास, तरी पण तुझ्याजवळ जर ज्ञान असेल तर त्या ज्ञानाने पापाचा ज ते पाप जळून भस्मसात होऊ शकतं. पण ज्ञान पाहिजे. ज्ञान म्हणजे अंधश्रद्धा नाही किंवा अज्ञान नाही, ज्ञान म्हणजे ज्ञानच. तर त्या ज्ञानाने दुसऱ्यांचे दिवे पेटवता आले पाहिजे. आणि असं ज्ञान तुझ्याजवळ जर असेल तर तू पाप्यातला पापी जरी असला तरी तुझ्या तरी तुझा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. पण ज्ञान आपल्याजवळ पाहिजे. ज्ञानामुळे सर्व पापांचा पापातून माणसाचा नायनाट होतो, पापाचा नायनाट होतो असं त्याच्यामध्ये सांगितले. यथैधांशी समिद्धोऽग्निर्भस्मसात कुरुते अर्जुन ज्ञानाग्नी सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. सगळ्या अग्नीपेक्षा ज्ञानाचा अग्नी हा जास्त कडक आहे आणि ज्ञानाच्या अग्नीमुळे इतर सर्व जे काही पाप असतील, जे काही कुकर्म असतील, ते सर्व कुकर्म ज्ञानाच्या अग्नीमुळे जळून भस्मसात होऊ शकतात, असे भगवान श्रीकृष्ण त्याच्यामध्ये सांगत आहे. आपण व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही याची काळजी घेणार आहोत आणि आपण मागचे तीन आणि आजचे दोन असे पाच श्लोक आपण पुन्हा एकदा रिपीट करणार आहोत. मागचे तीन म्हणजे तेहतीसपासून तर आजचे सदोतीसपर्यंत आपण हे श्लोक रिपीट करूया.
श्रेयान् द्रव्यमया यज्ञात ज्ञानयज्ञः परंतप. श्रेयान् द्रव्यमया यज्ञात ज्ञानयज्ञः परंतप. सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. यज्ञात्वा न पुनर्मोहमेवं यास्यसि पांडव. येन भूतान्यशेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. अपि चेदसि पापेभ्य सर्वेभ्य पापकृत्तमः. सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजिनं संतरिष्यसि. अथैधांसि समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते अर्जुन. ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. आपला भगवद्गीता हाच विषय चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. कारण कमेंट कशी करायची की काही याच्यात जर सुधारणा करायची असली, पुन्हा व्हिडिओमध्ये आपल्या काही सुधारणा करायची असली तर तीसुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला मी नक्कीच उत्तर देण्याचा, रिप्लाय करण्याचा प्रयत्न करीन. आणि कमेंट करा, शेअर पण करा की ज्याचे जेणेकरून ज्याच्यापर्यंत ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ आपला जाऊ शकतो. आणि रिप्लाय कर रिप्लाय तर देणारच आहे मी, कमेंट करत चला आणि सबस्क्राईब तर कराच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नुसतं सबस्क्राईब करून भागत नाही, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनचं बटन पण दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्याला आवडत असले तर आपल्यापर्यंत येऊन जातील. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.